जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीमध्ये पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांनी वीस तारखेपासून उपोषण करण्याचा निर्णय घेतला. कारण जर सरकारने आरक्षण दिलं नाही तर. पण पुन्हा उपोषण करून मनोज जरांगे पाटलांनी स्वतःचं जाळू नये रक्त, कारण की मराठा आरक्षणाबरोबर मनोज जरांगे पाटलांची सुद्धा मराठा समाजाला गरज आहे सक्त. आजही मनोज जरांगे पाटलांच्या पाठी लाखो कोटी गरजवंत मराठा उभा आहे ठाम, पण पुन्हा उपोषण करण्याचं मनोज जरांगे पाटलांनी अजिबात करू नये काम. आतापर्यंत संपूर्ण मराठा समाज सरकारशी गोड वागला, प्रामाणिकपणे वागला, पण आता वागायचं कडू. मनोज जरांगे पाटलासोबत आपण सगळे ताकदीने लढू, एकजुटीने यांच्याशी भिडू आणि या रंगीन न्यायव्यवस्थेला शंभर टक्के खिंडार पाडू. पाटील, तुम्ही बांधाल ते तोरण आणि तुम्ही म्हणसाल ते धोरण. पाटील, तुमची मराठा समाजावर फक्त अशीच कायम असू द्या साथ, मग येणाऱ्या प्रत्येक संकटावर मराठा सहज करू शकेल मात. पाटील, तुम्ही गोरगरीब गरजवंत मराठा समाजाला असा लावला लळा की तुम्ही येणार म्हटल्यावर तासाभरात लाखो कोटी मराठे होता एका जागेवर गोळा. मराठा फक्त आदेशाची तुमच्या वाट बघत आहे. येड्या खोपडीचे मराठे या रंगीन न्यायव्यवस्थेला शिकवल्याशिवाय राहणार नाही धडा. अख्ख्या महाराष्ट्रात मराठे करून टाकल्याशिवाय राहणार नाही राडा. तुम्ही मराठ्यांना शांततेचं आव्हान केले म्हणून सध्या तरी मराठे पडले थंडगार, नाहीतर एक एक मराठा म्हणजे जणू तलवारीची धार. तुमचा शब्द आहे पाटील, जोपर्यंत मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. मराठे सुद्धा शांत बसणार नाही जोपर्यंत परफेक्ट बसत नाही आरक्षणाची सही. पाटील, तुम्ही समाजासाठी प्रामाणिकपणे काम केलं, खूप घेतले कष्ट, म्हणून आज लाखो कोटी मराठा तुमच्या पाठीशी आहे एकनिष्ठ. फक्त तुम्ही पुन्हा उपोषण करण्याचा हा निर्णय मागे घ्या. एक मराठा कोटी कोटी मराठा. धन्यवाद.